आयरचे पीस आहेत, बोटी, Leg piece, ते बांधायचे आणि रस्सी इकडे ओढायची, म्हणजे मध्येच आहे ना खेकडा ओढून घेऊन जाऊ शकत नाही.
Leg piece. हां,
एकविरा देवीचं नाव घेऊन सुरुवात केलेली आहे आणि बघूया पहिला गाडा टाकलाय.
सुरुवात केलेली आपण.
आज एकदम मजा येणार आहे. पाऊस पण आहे त्यात आणि वारा पण आहे आणि त्यात पगोली खेकडे पण असणार आहेत. <laughs> या साईडला बघताय ना खेकडे कसले ढेंगे आहेत, असेच भरपूर भेटलेत आम्हाला. आणि कालचा आणि आजचा रिपोर्टिंग मिळून जवळजवळ एक सहा सात डझन होतील असे. हा भारी आहेत रे, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे श्रीवर्धनच्या खाडीमध्ये आणि आता काळींच्या इकडे आलो आहे आणि इकडे येऊन आम्ही आज पकडणार आहोत खेकडे पगोलीने. या साईडला बघा आपले मित्र आले सगळे, त्यांच्याच घरी आम्ही थांबलेलो रात्री. आणि इकडे आहेत आपले किरण दादा, तिकडे आहे आपला यश, इकडे बाबू आहे आणि रुपया भाऊ तिकडे आहेत, ते गेले तिकडे फिरायला जरा चौपाटीला. <laughs> आणि आम्ही एकदम आता खाडीत आलोय पूर्ण फिरून नाही.
हा,
आज खेकड्यांची फुल एकदम आपल्याला खतरनाक व्हिडिओ बघायला मिळणार आहे, म्हणजे खूप सारे भन्नाट खेकडे आणि प्रत्येकाच्या पगोल्या बघा, ह्याला गाड्या बोलतात तिकडे. तर तुमचे किती गाड्या असतील हे?
एकोणऐंशी.
एकोणऐंशी गाड्या आहेत बघा, खायचं काम नाही. आणि बाबू तुझे सत्तर आहेत, म्हणजे जवळजवळ दीडशे आपले गाडे झाले.
माझे सत्तर.
गाडी झाले.
दीडशे गाड्यातनं खेकडे बघाल ना तुम्ही तर खतरनाक तुम्हाला बघायला मिळणार आहेत. हे असे हे ड्रम असतात ते भरून भरून मिळतात आणि हंड्रेड पर्सेंट पक्का मिळतात. तर तो बघण्याचा थरार तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आम्ही आलो आहे खास करून हा सेपरेट व्हिडिओ करायसाठी आणि यशच्या माध्यमातून आलो आहे. यशने बोलला जाऊया आपण, आपले मित्र एकदम खतरनाक आहेत, तिकडे खेकडे पकडतात. आणि आत्ता आपण हे ह्यांना आपण खाणं लावायला सुरुवात करतोय. तर काय आणलं यासाठी? हे बघा किलीस,
त्यासाठी किलीच आणलेला आहे आणि कोंबडीचे पाय.
हा
तुम्ही बघू शकता कोंबडीचे पाय, कोंबडीचे पाय किलीस आहे.
कोंबडीचे पाय आणि किलीस. किलीस म्हणजे आपला आयर मासा.
आहेर मासा आहेर.
हा, तर आयर मासा लावायचा कट करून, त्याला काल मीठ लावून ठेवलेला आणि मस्तपैकी लावूया आता, नंतर मग बघूया.
जातो चवळी थांबतो इथे.
तर या दादाने बघा इकडे पण आयर मासा आणलाय, तुम्ही ते कट बीट करून आणलं त्या घरूनच मीठ बीट लावून आणलंय.
<laughs> मग मिठात वगैरे लावून.
तर आयर मासा कसा दर दिवशी नसतो ना लावायला,
नाही, रोज असतो.
दर दिवशी मिळतो आयर मासा.
हां, मिळतो
आणि जर नाही मिळाला तर मग कोंबडीचे पाय नाही,
कोंबडीचे पाय. पण सहजासहजी ते कोंबडीचे पाय जास्त वेळ राहत नाही, खराब होतात लगेच.
हां, आणि आयर राहतो.
हाय राहतात का त्याला कसा मांस असतो ना पूर्ण.
आणि आमचे किरण दादा पण व्हिडिओ करणार आहेत, त्यांचं चॅनल आहे किरण धामणे ब्लॉग आणि यशचा कोळी राजा यश.
कोळी राजा यश.
फुल धमाल, सबस्क्राईब करा चॅनल आणि नक्की बघा, फुल मजा येणार आहे.
आज आज एकदम आज एकदम मजा येणार आहे, फुल मजा येणार आहे.
फुल मजा फुल.
आणि पाऊस पण नाही, म्हणजे पावसासारखं वातावरण आहे पण पाऊस येतोय काय?
कमी आहे पाऊस.
ढग आलाय, आयुष्यपद येतोय पाऊस.
तर चला थोड्या वेळात आपण हे बघा इकडे गाड्या गाड्यांना घास लावायला घेऊ.
एक किलीस मासा
केलीच मासा आहे.
सुरुवात.
त्याला
चालू करतो माझा व्हिडिओ.
हा, खायला पण खतरनाक ना,
खायला पण भारी लागतंय, खायला खायला पण खतरनाक.
हा खाल्ला तर ते पॅरालिस होत नाही.
पॅरलेस होत नाही.
मनगटाचा का असेल तर काय मानेचा का कण्याचे,
कधीतरी रेसिपी दाखव तुम्हाला.
वाता बिताच असेल ना कोणाला,
हां, काय वाचा बिचा असेल ना त्या लोकांनी.
हा
तर बिंदास खावा त्यांनी,
हा आयुर्वेदिक आहे.
हा दाखवाय तुम्हाला कधीतरी.
टेस्टी लागतं. ही बोटी आहे ना पूर्ण टेस्टी आहे, पूर्ण टेस्टी.
हा, आम्ही पगोलीला घास लावायला आणि पाऊस यायला सुरुवात झाली बघा.
पाऊस असल्यावर ना मजा येते उलट, पाऊस असल्यावर मजा येते.
हा ना, आज एकदम मजा येणार आहे. पाऊस पण आहे त्यात आणि वारा पण आहे आणि त्यात पगोली खेकडे पण असणार आहेत. <laughs>
ही आमची खाडी आहे ना श्रीवर्धन खाडी, ती आमच्यासाठी एकदम लक्ष्मी आहे.
हा हा, वरदान आहे.
हा वरदान आहे, म्हणजे आम्ही कधीच उपाशी नाही राहू शकत.
तर मंडळी इथे जे येणारे सगळे आपले जे मित्र आहेत ना, मुळगाव कोळीवाडा म्हणजे श्रीवर्धनमधलंच आहे कोळीवाडा, तिथून सगळे लोक इथे येतात. आणि काळिंजे इकडे निगडी गाव आहे, हरेश्वर डोंगराच्या पलीकडे, श्रीवर्धन आपल्या इकडे, हा काळिंजे समोर.
हा काळिंजे.
आणि आपण येताना असा खूप असा राऊंड मारून आलो येताना, आणि जाताना आपल्याला शॉर्टकट जायचं आहे.
हा
मजबूत कालवा आहे ते बघा.
त्या खाडीतले आमच्या खाडीतले जे खेकडे भेटतात ना, त्या खाडीला त्या खा खेकड्यांना टेस्ट एकदम वेगळीच आहे.
हा
म्हणजे आठ नऊ दिवस जिवंत राहतात, बाकीच्या इकडचे नाही, भरलेले असतात.
हा, आणि भरलेले असतात. किरण चालले त्या होडीमध्ये. आता आम्ही आता येताना आलो ना तर खूप सारी मच्छी उडत होती, त्याच्यामधला हा बघा बोईट एक होडीमध्ये उडून आला आणि जिवंत आहे.
डायरेक्ट होडीमध्ये उडून आला, जिवंत आहे,
आणि कोळंबी पण अशी उडी मारून डायरेक्ट होडीमध्ये येते बघा अशी.
होडीमध्ये आले.
आणि ह्या ही फिशिंग करायला पण काही मंडळी आलेत ना आपल्या मुळगावात ना, अर्धे बोईटा पकडा येतात, अर्धे कोळंबी पकडा येतात, अर्धे खेकडे पकडा येतात.
हा,
आणि काळोखातून आलो. किती वाजता निघालो घरात आपण?
पाच वाजता
पाच वाजता निघालो आम्ही आणि इथे पोचायला आम्हाला एक दीड तास गेला. आयरचे पीस आहेत, बोटी, लेग पीस ते बांधायची आणि रस्सी इकडे ओढायची, म्हणजे मध्येच आहे ना खेकडा ओढून घेऊन जाऊ शकत नाही.
लेग पीस. हा,
आपण कसं काय काय जण असे रस्सी असतात त्याला बांधतो ना, धाग्या नाही ते खेचून जातो खेकडा.
त्याला पण
तर याच्यामध्ये काय करतात, हा ह्याच्यामध्येच थांबतो आणि इथून कोण असा ओढून जाऊ शकत नाही साईडला.
खेकडा ह्याला खायला लागला तर याच्यामध्ये येतो.
काय काय जण इथे बांधतो ना आपण, तर इथून साईडला खेचून खेकडा बाहेर जातो.
हा
तर हा मधोमध असला तर खेचून जाऊ शकत नाही. तर असे हे पगोली बांधायला सुरुवात.
हा कोंबडीचा पाय आहे. जर असाच जर बांधला आपण तर याला टेस्ट कमी येतो, कारण की खेकडा जास्त भेटत नाही.
हा हा
आणि जर ह्याला जर आपण जर फाडून लावला तर ह्याचा जो आतमधला जो पांढरा भाग आहे तो त्याला जास्त खेकडा येतो, आणि त्याला जर खेकडा आला तर ह्याला सोडून खे खेकडा जात नाही.
हा मीठ लावायचं त्याला.
हा थोडासा मीठ लावलात ना की अजून त्याला टेस्ट वाढते, मग खेकड्याला अजून भारी वाटतं खायला.
हा हा. खास एक बात तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे इकडे जागा पकडायला लागते, त्यासाठी सकाळी लवकर निघायचं. आता पाण्याला भरती लागते आणि खेकडा पाणी भरतो तेव्हाच.
कमी आहे ना आपल्या इकडं, कमीत कमी आहेत ना आपल्या इकडं जाग्यासाठी दोन दहा तीन ते चार वाजता कंपल्सरी यायला लागतो.
हा
कारण त्याचं कारण असं आहे की आपल्या इकडं ना पावसाळी अं, सर्व नोकर लोक असतात ना होडीवर बोटीवर गेलेला, ते सर्वजण येतात सुटून.
हा हां
आणि फक्त पावसाचे एकच एकच धंदा असतो, कारण की खेकड्याचा, त्यासाठी जागासाठी लवकर यायला लागतो.
हां हां. या साईडला बघाल ना आता पूर्ण आपल्या दोन्ही पण गाड्या आहेत, जेवढे पण गाड्या आहेत सगळे त्या डिगवर या झाडात लावून इकडे लागले आहेत बघा.
दादा ना त्याचा
सगळ्यांना आता लावलेलं आहे खाना आणि आपण चाललो आता. आणि पाणी भरायला सुरुवात झाली, भरलं पण आपण मगाशी इथे काठी लावलेली बघा, तेव्हा सुकाडायला लावलेली ना, आता पूर्ण बघा पाणी भरलं इकडे आता पलामध्ये. जवळजवळ एक तास गेला आम्हाला सगळं बांधायला, बस एवढे लागले. आम्ही चाललो आता गाडी घेऊन टाकायला. आणि इकडे बघा ना तुम्ही तर होलेच होले आहेत हे बघा, असे झाडांच्या बुंदाचे असतात होले, हे खातात हे पण मस्त उकडून जबरदस्त लागतात हे पण.
होडी तिकडे लावली काय
आ होला,
आपण चाललोय खेकडी पकडायला, गाड्या टाकायला चाललोय आता.
याची पण वेगळी रेसिपी असते, हे तुम्हाला दाखवून घेते. चिखल खूप आहे,
चाललोय आम्ही खाजनामधून
शिकार करायला.
खतरनाक एक्सपिरियन्स आहे एकदम, ॲडव्हेंचर, खतरनाक एक्सपिरियन्स.
शिकार करायला. ऍडव्हेंचर एकदम खूप इंटरेस्टिंग आहे, एकदम मजा येते.
अरे होले बघ किती आहेत आपल्या. नंतर होडी इकडे येईल ना,
हो
पण काढा भेटेल काय?
हो
हो भेटेल.
हा, एकविरा देवीचं नाव घेऊन सुरुवात केलेली आहे आणि बघूया पहिला गाडा टाकलाय.
सुरुवात केलेली आपण.
आणि आपल्याला नारळ पण द्यायचा ना,
हो.
हा नारळ पण तिकडे टाकून झालं
सगळे झिरी झाली टाकून.
झडी झाली की टाकून नंतर आपण नारळ देऊया.
टाकायला.
खतरनाक एकदम, म्हणजे मेहनत आहे नुसता होडीतनं नाही.
मेहनत आहे.
आता उचलायला आपल्या होडीतनं उचलू, पण टाकताना असे टाकायचे ना
टाक किती आतमध्ये टाकत आहे
हम्म.
असे झाडावर येताना आपण इथं आपल्या डोक्याच्या वर पाणी असेल, म्हणजे आम्ही उचलू ना तेव्हा इथून असे वरती उचलू ना आपण,
हा.
हा,
इथून वरती उचलू, होडीवरनं जाईल अशी उकरलाय हा ना.
या बिळामध्ये एकशे एक टक्का गिरवा आहे.
हेच तिकडे भेटतील आपल्या झालेले ना,
बघा इकडे बिल बघा किती मोठं आहे.
हम्म.
लागेल त्यात खेकडा, खेकडा लागेल पक्का यात.
हा बघा बिल बघा.
आणि राहिलेले आपण आता पुढे असे टाकणार आहोत पला पलाने साईड साईडने.
हा.
तर चला दुसऱ्या स्पॉटवर जाऊया. असे काय काय पल आहेत ना त्यामध्ये आपण उतरून टाकू आणि साईडला पण होडीतनं टाकू. बाबूची फुल मेहनत आहे, दर्याचा राजा <laughs> कोली राजा.
मासेमारीचे व्हिडिओ आपल्या चॅनल पण बघायला भेटतील.
सबस्क्राईब करा.
कोळी राजा यश, कोळी राजा यश.
पूर्ण खाडी आहे आणि या साईडला तर असे पल लागतील आपल्याला, इथून टाकत टाकत जा पुढे. समुद्राला मिळणारे सगळ्या प्रकारचे मासे इकडे मिळतात, शिपल्या शिप्या वगैरे, मुले वगैरे भेटतात, ए टू झेड मिळते इकडे सगळं. म्हणून ह्या खाडीला ते लोक लक्ष्मी बोलतात, कारण त्यांचं त्यावरती उपजीविका चालते.
तुम्ही आम्हाला कालवं काढताना बघितलं असाल, कालवं अशी त्याच्या डोळा असतो मोठा, तो कसा मोठा होतो. पण कालवांची सुरुवात कशी होते तुम्ही कधी बघितलं नसाल तर आज आलो त्यानिमित्ताने मला दाखवतो. तर कालवं सगळ्यात स्टार्टिंगला कशी असतात, त्यांचं कसं फॉर्मेशन होतं हे बघा. हे अशा प्रकारे असतं सुरुवातीला. क्लिअर दिसतं की नाही तुम्हाला? हे बघा, हळूहळू हळू ते त्यांचं कवच वाढवतात आणि नंतर मग ते मोठे होतात.
मोठे होतात.
तिकडे बघा, ते मोठ्या साईजचे तिकडे आहेत. ॲडव्हेंचर, खतरनाक व्ह्यू. आम्ही कुठून कुठून चाललोय. पाणी भरलंय ना आता.
व्ह्यू बघा काय खतरनाक आहे,
बाबू मास्टर, रुपया मास्टर, हा डेंजर सीन आहे.
खूप डेंजर सीन आहे.
आम्ही बसलोय खाली पगारात. आमचा पगार आहे हा.
हो बघा.
पगार म्हणजे नोकरीवरचा पगार नाही, होडीला पगार बोलतात आमच्याकडे. पगारात बसलोय आम्ही.
आपण बघतोय खूप खतरनाक, म्हणजे आतमध्ये म्हणजे आपण बोलतो ना एक प्रकारचं जंगल, जंगलासारखं आहे पूर्ण.
खतरनाक व्ह्यू, वाईल्ड ॲडव्हेंचर.
होडी जात नाही तरी बघा तुम्ही बघू शकता, होडी जात नाही तरी पण आतमध्ये होडी टाकतोय बघ, टाकतोय, बसवतोय आतमध्ये.
ड्रायव्हरच एक्सपर्ट आहेत ना,
बघा हे बघा, बघा हा बघा इकडे बघा, काय सीन आहे बघा.
ड्रायव्हरच एक्सपर्ट आहेत.
पूर्ण झाडं बिडं लागतात तरी पण आम्ही जातोय.
आई शपथ, खतरनाक.
हा खतरनाक एकदम.
काटे बिटे देवा, काटेरी झाड आहे, मारांडी काटेरी झाड आहे, डेंजर.
तरू तरू चल. इथं भेटली ना दादा.
हा डेंगे भेटतील ना एकदम डायरेक्ट डेंगेश्वर, कामच होऊन जाईल.
हा इथं भेटले तर टेंगे. नाही ते टाकून ठेवलं होतं तिथे.
पहिली बोनी झाले आज सहज म्हणजे आम्ही चाललो होतो तर पहिल्या याच्यामध्ये भेटलाय, पंधरा मिनिटातच भेटला नाही, पाच मिनिटात.
पाच मिनिटं.
ओके मस्त आला.
मारांडा मारांडे मारांडे,
तर वर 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 लागेल लागेल.
पाण्यातला साप मारांडा बोलतात त्याला आमच्याकडे.
आणि किती
तर हा गळा लावायला वापरतात. तर यातले पकडले तीन चार, तिकडे पण आहेत. सटतो लगेच हातातलं. गुंडाळी जातो ना खाली, गुंडाळी जातो खाली बघा. कसला मटमटीत असतो एकदम.
हम्म.
एक मानलं पाहिजे ना, एक मानलं पाहिजे.
हा.
सत्तर जाळी टाकलीत आणि अशाच ठिकाणी टाकलीत ना की सगळ्या ठिकाणी तुम्हाला सगळं सेमच भासतंय.
हा इथंच आहोत.
असं वाटतं की आपण इथेच टाकलीत, इथेच आहोत, असं वाटतं इथेच आहोत. पण सत्तर जाळी अशा ठिकाणी टाकली ती परत त्या ठिकाणी जाऊन काढायची, हे जमणार आहे काय?
आम्हाला समजलं ना अजून कुठे जाली टाकली ते, ते आम्ही कन्फ्युज झालोय, कारण मी आणि सतीश दादा इकडे नवीन आहे खाडीत.
आम्हाला आम्ही कन्फ्यूज झालोय. आणि होडी बघा कशी झाली, आम्ही इकडे नवीन आलोय. पण सत्तर जाळी लक्षात ठेवायची, खायची कामं नाही. इकडे बबल्याने नारळ फोडलाय आणि देवाला प्रसाद दिलाय, अगरबत्ती लावलाय. इकडच्या भावाला नारळ. उचलायला सुरुवात करणार आहोत, फुल मजा येणार आहे. आता आता तुम्ही फक्त नाश्ता करूया.
आता पहिला आम्ही नाश्ता करणार.
नाश्ता करून घेऊन आलोय.
हे बघा पहिला गाडा सुरुवात केला आणि पहिल्याच गाड्यात आला बघा
आला आलाय मादी मादी आली ती पण.
मादी.
मादे
तर मंडळी आता आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो इकडे एका ठिकाणी जिथे सावली आहे. जबरदस्त मस्त बेत आहे. खाजनातला वनभोजन आहे आमचा, खाजन भोजन, खाजन भोजन आहे. बाबूने आणले घरात ना, काल गेलं तो खेकडा ना, तर तिकडून येताना त्याने हे पण आणलेले, काय बोलतात त्याला, म्हारई म्हणजे शिपे असतात, त्याचा मस्त कांद्यातलं घातलं तव्यामध्ये, चपाती आणले. आणि काय आणलं बाबू?
आणि फोडणीचा भात, फोडणी केलेला भात.
फोडणी, फोडणीचा भात आहे बघा. तर हा खाजनामध्ये खाऱ्या पाण्यामध्ये भूक लागते जास्त.
आणि इकडं मसाला भात, मसाला भात
आणि रुपया बाईने आणलं काय?
मसाला भात
मसाला भात, भात एक नंबर, कांदा फुल
जोडीला कांदा.
कांदा.
धमाल. आता आपण नेक्स्ट टाइम काहीतरी स्टोव बी आणला तर इथं खेकडे पण मस्त फ्राय केले असते.
हा
जाऊया नेक्स्ट टाइम. आ हे होईना भात
मला चौऱ्याण्णव टक्के टेन्शन नाही.
कडक. ठीक आहे कांदा तुम्हाला.
ते दोन पीस तुम्हाला, ते दोन पीस आम्हाला.
ओके ओके. बाबूने आतमध्ये टाकलेला जिला, तिकडे होडी जात नव्हती, पण डेंग्या आलाय कसला बघा तो, खतरनाक.
हा बघा बाबूनी मोठा, बाप रे भरपूर मोठा आहे बाबू आतमध्ये गेलेला.
अरे मस्त आहे.
आणि साईज बघा साईज, ह्याला काय बोलतात, कांदळ ना,
भांडो
दांडव
धांडा धांडा. हा बघा
big piece, big piece,
big piece, big catch, big catch, big catch,
बाबू ना खालती चिखलातून उतरून गेलेला. आणि हा बघा किती मोठा आहे. हा बघा Size बघा, साईज बघा याची,
big crab.
big catch, एक नंबर.
खतरनाक एकदम.
उचला उचलूया, उचलं उचलं चालू आहे आम्ही आता, उचलायला सुरुवात केली.
इकडे बघूया आता काय ते.
हा नाही, चला पुढचा उचलूया.
नाही त्या गाड्याला काय नाही.
आतमध्ये आहे. आलाय आला आलाय आला आलाय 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 आलाय.
आहे मोठा आहे मला वाटतं. आहे आहे तो बघा तिकडे झाला झाडीमध्ये फसलाय जास्त तो गाडा.
हम्म मस्त आहे. साईज पण चांगली, एक अंगडावाला आहे पण.
हा बघ. हम्म एक नांगेवाला आहे बघा.
हम्म एक नांगे जमा करूया,
हम्म आतापर्यंत आपल्याला सात आठ भेटले झाले.
जमा करत जाऊया.
या गाड्याला काय भेटते.
येणार. आलाय, छोटा आलाय.
हा बघा आलाय.
अरे दोन आहेत.
हा बघा दोन आहेत एका ह्याच्यात, जोडपा जोडपा.
सुपर, एक नंबर.
हे बघा एका ह्याच्यात दोन आलेत.
साईज मिडियम आहे पण दोन आहेत.
हम्म
कांदळ वनातली सफारी आपली. सगळ्या काय झाडाला लागत नाहीत, काय काय झाडांना लागत आहेत. अरे हाय हाय हाय,
हा बघा आहे छोटा
छोटा
छोटा आहे.
साईजचाच आहे पण. हा बघा आणि साईज बघा साईज.
बर, चिखल घेऊनच आलाय तो.
हा बऱ्याच गाड्यांना आपलं दिसले नाही आलेल्या, तीन चार गाड्यांना. हा बघा साईज बघा, याला काय बोलतात, धांडा.
धांडा.
धांडा बघा, असे धांडा यायला पाहिजे.
हा कमीत कमी अडीचशे ग्रामचा आहे.
अडीचशे ग्रामचा ना, अडीचशे ग्रामचा धांडा आहे बघा.
आता भेटणार आहे बाबू, आता यात भेटणार आहे. लिहून तुला लिहून घेतो बघ, भेटला माहिती भेटणार. बोललो काय, छोटी आहे पण
आहे ना, हा बघा आहे, छोटा आहे छोटा आहे.
टाक ते, टाक टाक टाक.
जाऊ दे, वाढू दे, मोठी होती.
हा हे बघा छोटी आहे ना, खेकडा तो टाकून देतो आपण.
हम्म
हा बघा आलाय.
आलाय आलाय, हाय हाय हाय,
आहे हा बघा आहे.
मस्त भेटले.
बाबूने तर प्रत्येक गाडा ओढलाय ना, त्या गाड्याला प्रत्येक मला वाटते प्रत्येक गाड्याला आले आहेत ना.
चिखलात ना, हा चिखलात ना आलाय.
हा बघा
हा अडकवणार आहे वाटतं,
पडतोय पडतोय बघा, त्याला बघूया काय भेटतंय.
अडकवणार आहे वाटलं. हाय वाटतं, हाय बघ डेंगा हायला अडकलेला.
हो बघा बाप रे, एक नंबर साईज आहे यार, खतरनाक. दाखव इकडे, ही बघा साईज बघा, सतीचा दाखवते बघा आपल्याला साईज बघा, सिंगल आंगड्याचा आहे बघा.
हा बघ सिंगल आहे आला आंगडा,
दोन्ही गाड्यामध्ये आहेत खेकडे आहेत.
दोन्ही मध्ये भेटले.
हा साईज बघा, साईज बिग साईज एकदम.
आता झोंबी लावूया आपण याचे.
हा अजून आतमध्ये पण आपल्याला भरपूर आहेत. हे बघा सतीश दादाने पकडला खेकडा बघा हातात.
एक आंगडात पडून गेला आताच, जस्ट पडलाय बा, ओला ओला आहे बा, आत्ताच निघालाय.
हम्म ओलाच आहे हा, आत्ताच पडलेला बघा आंगडा, आत्ताच तुटलेला.
हम्म असे आपल्याला एक सात आठ तरी भेटलेत ना, नऊ भेटलेत, नऊ मोठे आहेत, बाकी छोट्या साईजचे, मीडियम साईजचे आहेत.
हम्म नऊ नऊ भेटले, नऊ मोठे आहेत ना, नऊ भेटले आहेत आणि बाकीचे छोटे आहेत. हा हा बघा याला बघूया काय भेटतं. हा बघा याला पण आला खेकडा.
अरे आला याला पण.
हा छोटा आहे ना, हा बघा छोटा आहे.
हम्म थांब. चला जाऊ दे तिकडे.
हे बघा खेकडे बघा, मगाचा पण खेकडा सतीदादाने याच्यात टाकलाय.
असं भेटलं की मजा येते जरा.
इकडे बघूया याला काय भेटतंय.
ला आला आला आयुष्य गावात दोन आहेत सुपर, एक नंबर कडक यार,
आलाय. अरे बापरे दोन आहेत, मोठे आहेत ना, एक मोठा एक बारका आहे ना. एक नंबर आहे बघा. आता मजा येत आहे, भेटायला लागले, सुरुवात झाली आता.
कडक.
अभी तर सुरुवात आहे बरोबर ना. एक मोठा आहे एक छोटा आहे, पण बऱ्यापैकी साईज आहे.
मादी आहे, नर मादी आहे.
हम्म
हाय हाय हाय, एक नंबर आहे, मोठा आहे. आतापर्यंत भेटले खेकडे बघा किती. आतापर्यंत भेटलेले खेकडे. आईच्या गावात अटॅक झाला बघ कसा. अच्छा पाला टाका, पाला टाका. हम्म
खेकड्याने अटॅक केला आहे.
मजबूत साईड आहे माझ्या मध्ये रे.
असे तर भेटले असते ना आपल्याला पहिल्यापासून, मोठे मोठे भेटलेच आहेत, पण बहुतेक तरी छोटे भेटले आपल्याला.
कवटाचे आहे तिकडे घे.
कवटावाले,
हा बघा इकडे दाखवा सुद्धा. हा बघा ते अशी साईज पाहिजे मोठी मोठी खेकड्यांची.
कवटावाले माझे. पाणी किती खोल आहे बघा इथे.
इकडे टाकतात का पुढे टाकतात अजून?
हे तिकडे वरती पाणी नाही भरलं असेल.
किती भेटले दाखवा.
थांब रे बाबू. हे मोड आलाय बघ,
भेटतायत दोन दोन तीन तीन आहे बघा.
हे बारीक आहे बघ, सब दुकान दुकान
मजबूत भेटले,
सब दुकान. हे पहा.
भारी साईज आहे पण.
हा बघा.
हा आमट्या भेटलाय.
हम्म
हा खडपातला असतो
तर बघितलं तुम्ही बघा आमच्या भेटले
आमट्या, आमट्या
गाड्या आहेत ना.
पण आहे लागणार आहे तुला.
अरे बापरे बघा, बापरे सॉलिड रे यार, एक नंबर खतरनाक. कसं तिथं एक नंबर ना, एक नंबर भारी खतरनाक एकदम भेटलाय.
एक नंबर भारी पीस बघा कसला भेटलाय तो. तर इथे परत टाकणार आम्ही.
हम्म
<laughs>
हा बघा पटापट पटापट भेटतात, पण आता मजा येते.
डेंग्या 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 डेंगी सोड, डेंगी सोड.
अरे बापरे बापरे, मोठी साईज. जोडो जोडो, अच्छा गावात खतरनाक रे यार, एक नंबर.
जोडा खतरनाक काम झालंय. कांदळ पण आलाय, कांदळ.
हे बघा त्याच्या कसे बसले एकामेकाच्या कुशी दे बघा, खतरनाक यार. मिठी मारून बसले, मिठी मारून.
अरे लय बुडा झालेला मागाशी.
अरे वा, एक नंबर. सतीता कसं वाटतंय तुला?
खतरनाक, एक नंबर भारी भेटले.
एक नंबर पोल मचाएंगे आता ना. म्हणजे किती आपण बारीक बारीक सात आठ ना, सात आठ आणि बघितलं ना त्यामध्ये मोठे मोठे खेकडे ना परत आ खतरनाक भेटले तर.
सात आठ बघ सगळ्यामध्ये भेटले, सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये भेटले.
बाबू कसं वाटतं तुला? एक नंबर. स्टार्टिंगला भेटले ना खेकडे, आता खुश झालोय.
बाबू बोला इकडे टाकूया म्हणजे भेटणार. बाबू बाबू बोला बरोबर बोलला. हा तो बसलाय, तो बसलाय बघ, बसलाय बघ, बसलाय बघ, आतमध्येच आहे, बसलाय बसलाय.
तिकडे नाहीत ना
अरे तबा अच्छा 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 गावात आय शपथ गेलेला मादी आहे, खतरनाक.
हे आव शपथ बघ किती मोठा आहे बाप रे. दाखव खतरनाक, एक नंबर यार. हा बघा साईज बघा साईज.
हो हे बघ सगळ्यात भेटतोय मादी.
अरे बघ, इथे पण अजून एक खेकडा आला, हा बघा मादी मादी.
कुर्ली कुर्ली.
अरे बापरे बघा कांदल ना, कांदल हे बघा खतरनाक साईज बघा, साईज बघा.
आय शपथ कांदळ आली. सगळ्यामध्ये भेटतात आता.
सगळ्यामध्ये भेटतात. इकडे पण मला वाटतं भेटेल वाटतं याच्यात. अरे बघा अजून एक कांदल, पण काही नांगे नाही त्याला, याला नांगे नाही.
आई शपथ कांदळ आली. बिना बिना नांग्याची, बिना नांग्याची, बिना नांग्याची, बिना नांग्याचं आहे.
ते बघा इथे बघा.
आंगे तुटले त्यांनी येतात साईडला बघा, आता येत आहेत. म्हणजे चिखलात ना आलाय, भरलेला असणार हा.
ते बाबू जास्त
पूर्ण बघ कसं लावतोय बघा मला ते, टोचतोय बघा कसलं मला तो.
खायला पण टेस्टी लागतो तो, गोड लागतो हा खायला.
हा गोड गोडसर असतो जरा हा खेकडा. आता खेकड्यांची जाणकारी त्यांना बरोबर माहिती आहे. असले पाणी उतरतोय ना आता, ओटी फिरले जाऊ, खतरनाक हलते ओटी एकदम. स्पॉट आहे इथे.
तिकडे तिकडे समुद्र आहे, तिकडे समुद्र
हा तिकडे समुद्र आहे. आता आम्हाला सवय म्हणून काय वाटत नाही, नवीन माणूस घाबरणार इथे. पाठीमागे आम्ही या साईडला पाठच्या खाजणात गेलो, लय लांब गेलेलो. सगळे आऊस बिऊस काढतोय सगळे, उद्याची तयारी करणार आता हे. यांचं दररोजच काम आहे ना. ओटीच्या टायमाला लाटा पण खूप येतात बघा, खतरनाक लाटा असतो आणि काठी पुरत नाही, वलव्याने करायला लागतो. तर मंडळी फायनली पोहोचले बघा आता आपण बंदरात. आणि वाजले किती बघा, या साईडला बघताय ना, बारा वाजून एक्केचाळीस मिनिटं झाली.
बहुत हुशार आला.
आम्ही सकाळी पाच वाजता गेलेलो इथून, जवळजवळ एक वाजायला आलेत. आपण सगळे जाळी आणली ती सगळी गुंडाळून ठेवतोय. आणि खेकडे किती आहेत रिपोर्टिंग ते तुम्हाला दाखवतो. आणि या सगळ्या गावातल्या होड्या गेलेल्या सकाळ सकाळी खेकडे पकडायला, आणि सगळ्यांना दोन चार किलो, चार डझन पाच डझन असे भेटलेत. तिरंदा वगैरे लवकर आलेत.
काय माहिती नाही मला.
ना ना इथं बनवलं.
काय मग कसं झाला शूट वगैरे प्रॉपर रिपोर्टिंग भारी आहे एकदम ना, कडक.
रिपोर्ट एकदम मस्त एकदम, हा एकदम प्रॉपर.
बांधायचं काम सुरू झालं ना.
हम्म.
हे सोनू वगैरे दुसऱ्या बोटीतनं गेलेले, होडीतनं. आम्ही दुसऱ्या बोटीतनं गेलेलो. त्यांना हे भेटलेले खेकडे बघा कसले. हे दीडशे ग्रामच्या वर आहेत ना, दोनशे ग्राम. इकडे बघा बापरे, हा एक भरलेला आहे, तर हा एक भरलेला आहे, इकडे एक आहे.
हे इकडे पण सर्व सर्व सगळे खेकडेवाले आहेत.
सगळे खेकडेवाले आहेत.
सगळे सगळे खेकडे टोटली.
आई शपथ, खेकडेवाले सगळे. खेकडे बांधायचं काम चालू आहे का?
मारे
गाडी
एक नंबर. कसं ते आहे बाबा. हा याला भारी आहेत रे, एक नंबर. किती डझन आहे काका?
हा पाच डझन.
किती डझन असतील? पाच डझन बांधून बिंधून ठेवले बघा. संध्याकाळी व्यापारी येणार आणि घेऊन जाणार ना,
आता हे बघ, हे बरी.
ठरलेले आहेत त्यांचे व्यापारी.
हा,
या सीझनमध्ये तुम्ही दुपारच्या टायमाला याल ना, असं म्हणजे जेव्हा ओटी लागते तेव्हा, तर तुम्हाला श्रीवर्धनमध्ये या मुळगावामध्ये सगळ्यांच्या घरी खेकडे असे प्रांतांना दिसतील तुम्हाला.
पार्सल आणायचं आहे. अरे ते पाहुणे त्यांना जेवण आणायचं हॉटेलमध्ये. हो, ते युट्यूबवर येते ना, त्यांना जेवायला.
सगळ्यांच्या घरी हे खेकडे वेगळे नाही, आम्ही आणले ते वेगळे, आणि इकडे पण आहेत बघा. आणि प्रत्येकाच्या घरी आहेत ना, हा मुळगाव कोळीवाडा, इथे तुम्हाला सगळ्यांच्या घरी खेकडे दिसतील.
इकडे इकडे बघ, खेकडे आणले रे.
हा यश बोलतो सगळ्यांच्या घरी आहेत ना.
हा बघ, अजून खेकडे आणले बघ, आपल्या काकाने आणले तरी.
किती भेटले? हा मस्त आहे.
एक नंबर ही बघा.
सगळ्यांच्या घरामध्ये सेटअप भरलेले असतील ना आता.
हा सेटअप टप भरलेलेच आहेत आता बहुतेक.
इकड्यांच्या गावाला आलो आम्ही.
खेकड्यांचं गाव आहे मुळगाव.
हे ती प्रतीक्षाच आहे रे. हे प्रतीक्षा पळाली, ही कधी आली कधी?
या साईडला बघताय ना खेकडे कसले ढेंगे आहेत, असेच भरपूर भेटलेत आम्हाला. आणि कालचा आणि आजचा रिपोर्टिंग मिळून जवळजवळ एक सहा सात डझन होतील असे, म्हणजे सोनूच्या इकडचे आणि आपल्या बाबूच्या इकडचे खेकडे, असे दोन होड्यांचे खेकड्यांचे पूर्ण टोटल दहा एक डझन होतील. आणि मोठे. आणि आज व्यापारी येणार आहे आणि हे सगळे मुंबईलाच शिफ्ट होणार आहेत. अर्धे इकडे एक जुना बंदरचे व्यापारी आहेत ते घेतात, आणि सोनूचे आहेत ते बाहेरचे आहेत, तिकडे मुंबईवरून येतात, मुंबईशी. खेकडे बघा. आणि खेकड्यांचं गाव म्हणून फेमस व्हायला पाहिजे हे मूळ गाव श्रीवर्धन. एवढे खेकडे पहिल्यांदा बघितले आणि इथून एवढा माल जातो ना खेकड्यांचा, मला असं इमॅजिन कधी केलं नव्हतं की आमच्या गावच्या जवळच असं एक गाव आहे आणि इथली खेकडे आता एवढी लांब. आमच्या गावाला आम्ही पकडतो, आम्हाला वाटतं आमच्या तिकडेच भेटतात जास्त, पण मुळगावमध्ये एवढे सगळ्यात हाय रेकॉर्ड खेकडे भेटतात आणि दररोज दररोज खेकडे पकडतात.
रेकॉर्ड ब्रेक.
आणि इकडे जवळजवळ साठ सत्तर होड्या दर दिवशी जातात आणि दररोज जेवढे आणतात दोन चार डझन दोन चार डझन प्रत्येक जण.
रोज रोज
आमचा रिपोर्टिंग बघा, आज आम्ही गेलो ना त्या होडीला भेटलेले खेकडे. बाबूच्या घरी आलोय आणि रुपयाबाईचं घर समोरच आहे इकडे. आज ना आज ना तिकडे ग्रीनवाला. आता इकडे खेकडे
नाही टाकलं त्याला तिकडे
आणि नशीब गेला आम्ही,
आणले ते बांधायची सुरुवात झाली बघा.
आणि टाकलं तिकडे.
हे छोटेवाले मार्केटला जातील ना, लोकल मार्केटला, श्रीवर्धन मार्केटला जातील हे विकायला.
नशीब आम्ही गेलो नशीब गेलो ना आपण.
बाकी सगळे मोठ्या साईजचे बाहेर जाणार, व्यापारी घेऊन जाणार. फायनली मित्रांनो तुम्ही बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे खेकडे पकडायचा. किरणदा वेगळ्या होडीत गेलेले, यश आणि मी आम्ही एका होडीत गेलेलो आणि भरपूर सारे खेकडे बघायला मिळाले, गावात पण मिळाले बघायला आणि आम्ही आणले ते पण तुम्हाला बांधताना दाखवले.
एका होडीत गेलो.
सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा. तुम्हाला खेकड्यांचा मला वाटतं सगळ्यात जास्त खेकडे भेटून पकडून असं दाखवलेला हा पहिला व्हिडिओ असेल.
हा पहिला व्हिडिओ.
इंटरेस्टिंग वाटला. आणि इकडची जी मुलं आहेत ना सगळी, म्हणजे खास करून बाबू म्हणा, रुपया म्हणा, किंवा इकडे पंकज म्हणा, निकू, सगळी मुलं एकदम सपोर्टिव्ह आहेत.
निको निको सोनो तुषार सर्व आहेत ना, एकदम पूर्ण सपोर्ट देतात मला.
जशी भारी.
मा- माझ्या व्हिडिओमध्ये ना, प्रत्येक व्हिडिओमध्ये ना मला फुल सपोर्ट असतो या मुलांचा.
आणि ह्या यशच्या माध्यमातूनच आपण इकडे येऊ शकलो.
आपण इकडे आलेलो आहे.
आलेलो मी इकडे, ती ताई आहे त्यांच्या बाजूला घर आहे इकडे, जाणार आहोत नंतर भेटायला. ते कदाचित तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत बघायला मिळेल. पण हा खेकड्यांचा व्हिडिओ होता, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खेकडे दाखवले. सकाळी लवकर गेलो, मेहनत आहे यामध्ये पण पण तुम्हाला खेकडे कसे पकडतात पारंपरिक पद्धतीने पगोली लावून हे बघायला मिळाले. हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असंच कुठल्या तरी भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care, bye.